लोकांनी वाटलं दोघं भाऊ जातात का काय रे उचलायला, असा संशय झाला. जन समुदाय त्या ठिकाणी रामाकडे पाहू लागला.
श्रीराम मागे ठेवो लक्ष्मण, श्रीराम चालला सत्रा, देखोनी दचकला रावण, हा धनुषा गुण लावी.
आणि या सभेच्या ठिकाणी लक्ष्मणाला मागं ठेवलं, राम पुढे होले आणि आता धनुष्याला असणारा गुण लावायचा आहे. रावण दचकला, म्हणला मी एवढा धिपाड, माझी उपती झाली आहे आणि आता असणारा राम धनुष्याला गुण लावेल का, असा रावणाला संशय
हा तव दिसत आहे बाळक, याचा पराक्रम होईक, काय मारिता दावी सीक, मारिला विशेष सुबाहू.
राजा रावणाचे विचार आहेत, हे असणारा दिसायला लागलाय बालक आणि ह्याला असणारा धनुष्यबाण उचलल का असं म्हणायला जावं. विपरीत परिणाम झालाय म्हणजे विश्वामित्र ऋषीच्या यज्ञाच्या ठिकाणी रक्षण करण्यासाठी राम आणि लक्ष्मण गेले होते. त्याच वेळेस रामाने असणारा बाण सोडला, सुबाहू मारला, मारीचाला पिसारा लागला, समुद्राच्या कडेला जाऊन पडला. हा बालक दिसायला लागला पण पराक्रम आगळा वेगळा आहे असा रावणाच्या मनात संशय निर्माण झाला.
ज्ञान देखो दशवक्त्र उल्हास थोर विश्वामित्रा वेगु करी श्रीरामचंद्रा धनुर्धराला जवी.
या स्वयंवर संमेलनाच्या ठिकाणी लक्ष्मण मागे आहेत, राम पुढे आहेत, सर्व जन समुदाय संमेलन मंडपामध्ये, संमेलन मंडपामध्ये रामाना असणार अभिमान झाला का रावणासारखा? नाही. रामाना तुला नमन केला, ऋषी मंडळीला नमस्कार केला, ऋषी मंडळीला नमस्कार केला, राजा जनकाला नमस्कार केला.
चाप ग्रहण कराया.
जन समुदाय असणारा त्या सभा मंडपाच्या ठिकाणी सभेला नमस्कार, जनकाला नमस्कार आणि गुरुला नमस्कार झाल्यानंतर ह्या असणाऱ्या बाहूला स्फुरण आलं. रामाला उल्हास झाला, अंगात असणारा ताकद आली. पुढे काय केलं का?
हे दोन्ही सभा मी एक सामर्थ्य समर्थ, रावणायसा गर्वार्थ, श्री रघुनाथन करीत.
या अगोदर रावण गेला होता सभा मंडपामध्ये धनुष्याला गुण लावायला. त्यावेळेस मोठा अभिमान होता रावणाला. गर्वानं म्हणला, मी रावण धनुष्य उचलणार, अभिमानानं बोलला होता. म्हणून ते प्रायश्चित पुढे असणार भोगावं लागलं. रावणाची उपाती झाली, फजिती झाली. नाथ महाराज वर्णन सांगू लागलं, तसं आमच्या रामाने केलं का? नाही. रामाने आधी असणाऱ्या गुरुला वंदन केलं, नमस्कार केला आणि सभेला हात जोडून नमस्कार केला. राजा जनकाला हात जोडले आणि परत राम पुढे आले. पुढे काय झालं ऐका.
देवोनी सकळासी सन्मान, वृद्धा वृद्धा करो नमन. चाप ग्रहण करवा.
राजा जनकाला नमस्कार झाल्याच्या नंतर अभिवंदन, सगळं जन समुदाय, लहान थोर, महिला मंडळ, पुरुष मंडळ, लहान मंडळ, सर्व.